भारत माता की जय. आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने फक्त मंचरच नाही किंवा महाजन परिवारच नाही तर आंबेगाव तालुक्याकरता भूषण मानावे लागतील किंवा भूषण आहेतच असे माझे पणजे सासरे, सासऱ्यांचे वडील कैलासवासी विश्वनाथ उर्फ बापूशेठ महाजन हे स्वातंत्र्य सैनिक होते. स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्यांनी देशासाठी काम करत असताना आज पुण्यातील येरवडा जेलमध्ये कारावास भोगलेला आहे. त्याचं प्रमाणपत्र आज आमच्याकडे या ठिकाणी आहे. त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री वसंत नाईक यांचे मिळालेले हे प्रमाणपत्र देखील आमच्या परिवाराकडे आहे. त्याचबरोबर त्यांनी जो कारावास भोगला त्याचा त्या इंग्रजांच्या काळातील हे लेटर या ठिकाणी आहे. आज 78 वर्ष झाले स्वातंत्र्य मिळून. आपण सर्वजण स्वतंत्रता दिवस आज साजरा करतोय आणि हा साजरा करत असताना जर एखाद्या स्वातंत्र्य सैनिकाची इतकी उपेक्षा होत असेल तर त्यासाठी शोकांतिका म्हणावी, म्हणजे भयानक अशी ही शोकांतिका आहे. कारण फक्त एक छोटीशी मागणी या परिवाराने केलेली होती की कैलासवासी विश्वनाथ उर्फ बापूशेठ महाजन स्वातंत्र्य सैनिक यांचं नाव मंचरमध्ये झालेल्या नवी भाजी मंडई जी आहे त्या मंडईला द्यावं असं निवेदन आम्ही नगरपंचायतला दिलेलं होतं. निवेदनाची तारीख आहे 16/10/2024. यावेळी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे आणि हे निवेदन दिल्यानंतर त्यावेळी आम्हाला शब्द देण्यात आलेला होता की खऱ्या अर्थाने आमच्या अधिकारात ते येत नाहीये, जेव्हा निवडणूक होईल मंचरची किंवा नवीन बॉडी येईल तेव्हा आम्ही हे नाव देऊ शकतो किंवा त्यावेळी सर्वानुमते ठरवलं जाईल. तर त्यानंतर काही दिवसांनी एका राजकीय पुढाऱ्याचं नाव त्या भाजी मंडईला दिलेलं आहे. खरं तर त्या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिक हा सर्वांपेक्षा 100% महान आहे, मोठा आहे किंवा त्यांचा तेवढा त्याग आहे. त्या काळात या परिवाराने भयंकर हाल अपेक्षा सोसलेल्या आहेत. इंग्रजांनी प्रचंड त्रास या महाजन परिवाराला दिलेला आहे आणि हे सगळं करून देशासाठी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्यांचं मोलाचं योगदान आहे त्या स्वातंत्र्य सैनिकाच्या नावाची देखील या ठिकाणी उपेक्षा केली जाते, म्हणजे केवढी मोठी शोकांतिका आहे. तर त्यांना तो मान सन्मान मिळावा, त्या भाजी मंडईला त्यांचं नाव द्यावं या मागणीकरता संपूर्ण महाजन परिवार, संपूर्ण लिंगायत समाजाचे प्रतिनिधी आहेत आणि समाजातून देखील चांगला प्रतिसाद सकाळपासून आम्हाला मिळालेला आहे. हे कुठलं राजकारण नाही, राजकीय पक्ष नाही किंवा राजकीय मुद्दा देखील नाही, एक सामाजिक मुद्दा म्हणून या ठिकाणी मानतोय की या ठिकाणी VS Kale sir देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर अखिल मातंग समाज चळवळ महाराष्ट्र राज्य यांनी देखील या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. बरेचसे पदाधिकारी वेगवेगळ्या पक्षाचे सकाळपासून येऊन गेलेले आहेत. पण माझं म्हणणं आहे की असा आज जे आंदोलन करायची वेळ आली किंवा उपोषण करायची वेळ आली, मुळात ती वेळ यायलाच नको होती. खरं तर प्रशासन सुज्ञ आहे आणि अशा सुज्ञ प्रशासनाने योग्य वेळी योग्य डिसिजन घ्यायला हवेत. मागे एकदा सीओ साहेबांना जाऊन आम्ही भेटलो पण त्या राजकीय पुढाऱ्याचं नाव दिलंय म्हटल्यानंतर त्या संदर्भात, तर त्यावेळी त्यांच्या बोलण्यातून आलं की 8-10 दिवसात आम्ही कार्यवाही करू किंवा ते नाव त्या ठिकाणून काढलं जाईल असं बोलण्यात आलेलं होतं, परंतु ती कार्यवाही काहीच झालेली नाहीये. तर या प्रशासनाला माझी विनंती राहील, कळकळीची विनंती राहील की इकडे तुम्ही या ठिकाणी स्वतंत्रता दिवस साजरा करताय, तिरंगा रॅली काढताय, राष्ट्रीय गीतं किंवा देशभक्तीपर गीतं ऐकताय, गीतं लावली जात आहेत, पण अशा वेळी खऱ्या अर्थाने ज्यांना या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रचंड हाल अपेक्षा सोसलेल्या आहेत त्यांच्या नावाची तरी किमान अवहेलना करू नका. आज त्यांच्या कार्याला साजेशा अशा वास्तूस त्यांचं नाव द्यावं ही आमची विनंती आहे. आज व्यापारी संकुल या ठिकाणी झालेलं आहे, त्या ठिकाणी तुम्ही नाव देऊ शकताय, किंवा ऑडिटोरियम मंचरमध्ये झालेलं आहे मोठं ऑडिटोरियम, त्याला नाव दिलं तरी देखील चालेल. आणि प्रथमतः आमची मागणी भाजी मंडईचीच होती की त्या ठिकाणी नाव द्यावं, परंतु त्या ठिकाणी अजून ते मग सीओ साहेबांनी मंजूर केलेलं नाही. तर मी पुन्हा एकदा समस्त मंचरकरांच्या वतीने, आमच्या महाजन परिवाराच्या वतीने, लिंगायत समाजाच्या वतीने विनंती करते की कैलासवासी विश्वनाथ उर्फ बापूशेठ महाजन स्वातंत्र्य सैनिक यांचं नाव त्या ठिकाणी भाजी मंडईला देण्यात यावं.
मी गजानन राजगुरू, महाराष्ट्र DSSचा उपाध्यक्ष, मातंग समाज, अखिल मातंग समाज चळवळीचे ज्येष्ठ सल्लागार, आज या ठिकाणी भेट दिली असता खरोखर हे बापूसाहेब महाजन हे आंबेगाव तालुक्यामध्ये प्रसिद्ध असे स्वातंत्र्य सैनिक आणि खरोखर मंचर गावामधून फक्त एकच स्वातंत्र्यवीर असताना सुद्धा ह्या स्वातंत्र्यवीराच्या नावासाठी आम्ही मागणी करीत आहोत. तरी हे जे काही शिवसाहेब जर अशा पद्धतीने आम्हाला वागणूक देत असतील आणि या स्वातंत्र्य सैनिकाची अवहेलना होत असेल तर आम्ही सर्व समाजाचे, मंचर गावचे आणि ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक यांचं नाव नाही दिलं तर आम्ही गप्प बसणार नाही आणि या गोष्टीला हे महाजन कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे अशी मी समाजाच्या वतीने आणि मंचर गावच्या वतीने विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. याच्या आधी 25वा साजरा केला, 50वा केला, 75वा केला आणि काही वर्षांनी 100वा करणार आहे. पण हा दिवस कोणामुळे साजरा होतोय? हे स्वातंत्र्याची फळं, गोड गोड फळं आत्ता आपण चाखतोय, पण त्या स्वातंत्र्यासाठी किती हाल अपेष्टा स्वातंत्र्य सैनिकांनी भोगल्या आमच्या महाजन घराण्याला माहिती आहे. आज म्हणजे चुलते इथं आहेत, दोन चुलते, ते सांगतील का किती हाल भोगलेत आम्ही. म्हणजे जेलमध्ये माझे आजोबा हाल भोगायचे आणि घराच्या बाहेर आमचे कुटुंब हाल भोगायचं. म्हणजे अक्षरशः आहे ना, कुटुंबाला बहिष्कार टाकला होता इंग्रजांनी. एका इंग्रज अधिकाऱ्यावर वार केले होते म्हणून त्यांना वॉरंट जाहीर केलं होतं आणि ते फरार होते. मग ते फरार सापडत नाही म्हटल्यावर इंग्रजांनी आमच्या घरच्यांना खूप अतोनात हाल भोगले, अतोनात त्रास दिला. मग ज्यावेळेस त्यांना आजोबांना कळालं, ते स्वाधीन झाले. स्वाधीन झाल्यानंतर त्यांना जे येरवडा जेलमध्ये टाकण्यात आलं. तिथं खूप मारहाण करण्यात आली. इतके मारहाण का शेवटी त्यांना बाहेर काढायसाठी आमच्या आजीचं स्त्रीधन गेलेलं आहे, त्यांना तेव्हा त्यांना बाहेर काढलं. मध्ये पोलीस पाटील असायचे मध्यस्थी त्यावेळेस, मग पोलीस पाटील थ्रू त्यांना बाहेर काढण्यात आलं. पण असे हाल भोगलेले असताना ते मागणी करावी लागते, हेच मुळात दुर्दैव आहे आमच्यासाठी. तेव्हा मंचरकरांना याच्या आधी खरं तर मागणी करायला पाहिजे नव्हती मंचरकरांनी, आम्हाला मागणी करावी लागते. खूप मोठी शोकांतिका आहे. तर नगरपंचायतने याची दखल घ्यावी, हीच आमची महाजन कुटुंबाची विनंती.